एक तूही निरंकार. एक तूही, तू ही हा शब्द का वापरलेला आहे? कारण तू ही म्हणजे फक्त तूच, एकटाच निरंकार आहेस. निरंकार म्हणजे काय? निरंकारानंतर अहंकार येतो. जो अहंकार घालवतो, जो स्वार्थ, वाईट गोष्टी सगळ्या घालवतो, त्याचं नाव आहे निरंकार. अहंकार घालवणारा. मग त्याचं रूप काय आहे? तर निजरूप दाखवावो. निज म्हणजे आत्मा आणि त्यातला नि हा सुद्धा निरंकारमध्ये आलेला आहे. याचाच अर्थ निरंकार म्हणजे एक चैतन्य, पवित्र चैतन्य, ज्याला कसला लोभ नाही, स्वार्थ नाही, दुःख नाही किंवा कुठली वाईट भावना त्याच्यामध्ये नाही, असा पवित्र पारदर्शक निरंकार म्हणजे आत्मा. आणि हा आत्मा शरीराबरोबर जोडलेला आहे. अघोषित युती जी पंचमहाभूत त्यांनी शरीर बनलेलं आहे आणि हा निरंकारी आत्मा चैतन्य हे त्याच्यामध्ये वावरत असतो. जे पृथ्वी, जल, आकाश, अग्नी, तेज यापेक्षा हे आकाश या रूपातून आलेलं असतं. कारण आकाश हाच आत्मा आहे, हा वायुरूपामध्ये भ्रमण करत असतो. पण आपल्याला त्याची ओळख लवकर होत नाही, आपण त्याचं कधी ऐकतच नाही. खूप साधू संत सांगत असतात, पण आपण त्याकडं दुर्लक्ष करतो, कारण आपलं शरीर दुर्लक्ष करत असतं. हा नाशिवंत देह जाणार सकळ, हा देह आत्म्याचं ऐकत नाही, वरचढपणा करत असतो दरवेळेला. आणि मग ज्यावेळेला नाशिवंत देह म्हणजे नक्की काय, तर मेल्यानंतर किड्यामुंग्यांनी खावा असा देह, त्याच्यामध्ये जखम झाली म्हणून सेप्टिक झालं म्हणून तो देह नाशिवंत, तर हे हा गोड गैरसमज आहे. हा नाशिवंत नाही, नाशिवंत देह जाणार हा भविष्यकाळ आहे, म्हणजे आता नाशिवंतच देह आहे हा. आणि मग हाच जो निरंकारांचं ऐकत नाही, आत्म्याचं ऐकत नाही म्हणून तो नाशिवंत आहे. ज्यावेळेला वृद्धापकाळ येतो शेवटचा, त्यावेळेला विस्मरण किंवा अल्झायमर होतो असं लोक म्हणतात. तर तो अल्झायमर म्हणजे ह्या निरंकारीचा किंवा आत्म्याचा पहिला फटका असतो. उलट माणूस जसा जुना झाला तसा त्याच्या लक्षात अधिक राहायला पाहिजे, पण उलट विस्मरण होतं. ही पहिली पायरी आहे. चार दिवस राहतात माणसाला जगण्यासाठी. त्यावेळेला खरं द्वंद्व आत्म्याचं आणि शरीराचं चालू होतं. आत्मा निघालेला असतो, शरीर थांब म्हणत असतं. माझी मुलगी येणार आहे, थोडेसे पैसे साठवले तिला द्यायचे. आत्मा म्हणतो तुझं खूप ऐकलं, कधीतरी मी भजी खा म्हणलो, वडापाव घे, जिलेबी घे, नाही ऐकलंस, मला मारलंस, माझा आत्मा मारलास आणि हे पैसे पैसे करून गाठोडं ठेवलेस. आता मुलगीला सगळं गाठोडं दे आणि फक्त एकच तास आयुष्य वाढवून द्यायला सांग, बघ तुझी मुलगी देते का. किती मोठा प्रश्न आहे. अनंत कोटी रुपये दिले तरी एक वर्ष आयुष्य वाढवून भेटत नाही. पण हे निरंकारी आयुष्य, निरंकारी संत मात्र रोजच्या रोज एक एक दिवस आपला वाढवत असतात, फक्त ते आपल्या लक्षात येत नाही. म्हणून निरंकारी श्रेष्ठ आहे. प्यार से कहिए धन निरंकार जी, जोर से कहिए धन निरंकार जी.